आणि खऱ्या अर्थानं प्रमुख अतिथी म्हणून मला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देईन. व्यासपीठावर उपस्थित निफाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार आदरणीय दिलीप काकाजी बनकर, त्याचप्रमाणे आमचे सगळ्यांचे, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय व्यवहारे सर, त्याचप्रमाणे कवी संदीप जगताप सर, महाडिक सर, उगल मुगले सर, सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांनी पेलवला, म्हणजे जे पडद्याच्या पाठीमागचे आहे असे सर्वच शिवाजी दादा, राजाभाऊ, सगळ्या मान्यवरांना मी वंदन करतो. हा खरा वंदन शब्द मला व्यवहारे सरांनी शिकवला. मागच्या एका कार्यक्रमात होतो, त्यांनी सांगितलं वंदन ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की वदन म्हणजे तोंड आणि त्याच्यावर टिंब दिल्यानंतर तो वाकतो, त्याला वंदन म्हणतात. सरांकडून प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी असते. सरांनी आज खूप छान वर्णन केलं आणि दादांचा जीवनपट खऱ्या अर्थाने उलगडण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं दादा कोण होते हे सांगण्यापेक्षा दादा कोण नव्हते हा खरा प्रश्न आहे. दादा सर्वच होते, दादा सर्व क्षेत्रात होते, सर्व कामामध्ये होते. म्हणजे तुम्ही साहित्य घ्या, कला घ्या, क्रीडा घ्या, शेती घ्या, संस्कृती घ्या, खूप मोठी लिस्ट आहे. जर दादांना आपल्याला एका पुस्तकात बनवायचं असेल तर खूप मोठा ग्रंथ बनवावा लागेल. आणि मला खरोखर कधी असं वाटतं की आपल्याला दादा कळाले का, हा सुद्धा आपल्या पुढे एक मोठा प्रश्न आहे. कारण दादा समजून घेणं एवढं सोपं नसतं. दादा बऱ्याचदा त्यांचं मत साहित्यातून व्यक्त करतात, भाषणातून व्यक्त करायचे, पण दादांचा खरा जीवनक्रम देखील आपण समजून घेतला पाहिजे. लोक म्हणतात दादा राजकारणी होते. हो, दादा राजकारणी होते, दादा राजकारणामध्ये होते, पण दादांच्या मध्ये राजकारणामध्ये समाजकारण होतं. आजची जी मंडळी आहेत ना, यांची हे राजकारणामध्ये असतात ना, यांच्यामध्ये राजकारण असतं. हा दोन्हीमधला बेसिक फरक आहे. दादा जरी राजकारणात असले तरी ते आळूच्या पानासारखे होते शिवाजी दादा. त्याच्यावर किती पाणी टाकलं तर ते निर्लेप असायचं, ते कायम कोरडच असतं, ते लटकून घेत नव्हते कधी राजकारणाला. अटॅचमेंट त्यांची राजकारणाबरोबर अजिबात नव्हती. मगाशी सर सांगत होते का अतिवृष्टीची मदत ही खऱ्या अर्थाने करणं गरजेचं आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. काकाजींशी माझं आत्ताच बोलणं झालं, रात्रभर पाऊस पडत होता आणि असा पाऊस पडत असताना आपले संदीप जगताप सरांच्या कविता बऱ्याचदा आठवतात. खूप दुःखद अशी कंडिशन आहे. एकंदर द्राक्ष बागायतदारांची अवस्था आणि सर्वच पिकांची अवस्था खूप वाईट आहे. मला एक कथा आठवते. एकदा एका समुद्रकिनारी वादळ येऊन गेलं होतं मोठ्या प्रमाणात. समुद्रात नेऊन टाकत होते. तिथे एक माणूस चालला, म्हणे यांनी काय फरक पडणार आहे म्हणे, इथं लाखो मासे पडलेले म्हणे, हे तू गोळा करता करता मरून जातील म्हणे. ती म्हणे बरोबर आहे, यांनी फरक पडणार नाही, पण मी जेवढे मासे टाकते ना त्यांना फरक पडेल म्हणून मी मासे टाकते. त्याच्यामुळं किती लोकांना फरक पडेल याच्यापेक्षा ज्यांचं काम करतोय आपण त्यांना काम खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं हा जो विचार मंच आहे, कारण ज्ञानेश्वरी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे, देहाच्या गावा आल्या जन्म मृत्यूच्या मरावं लागतं. कारण त्याच्याशिवाय पर्याय नसतो. पण मग शिल्लक काय राहतात? तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे का मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. दादांची कीर्ती आज आपण पाचवा स्मृतिदिन साजरा करतोय. मला असं वाटतं पुढे शेकडो वर्ष दादांचं हे कार्य हे आपल्याला निश्चितच चालू ठेवावं लागणार आहे आणि ते चालू राहील यात मला शंका वाटत नाही. आजच्या कार्यक्रम खरं काव्य मैफिल आहे. मी काय कवी नाही, पण झालं असं की प्रत्येक कार्यक्रमात जाताना कविता म्हणावं लागतात. मग बऱ्याच कवी लोकांचं कर्ज माझ्यावर झालेलं आहे. प्रत्येक वेळेस कधी संदीप जगताप सरांची, कधी कवी प्रकाश होळकरांची खूप कविता सांगाव्या लागतात. कवितेशिवाय मजा येत नाही. त्याचं कारण असं आहे, कविता हे साहित्याचं एक्स्ट्रॅक्शन आहे. म्हणजे एखाद्याने एक पुस्तक लिहिलं तर 10 कवितेमध्ये त्याचं एक पुस्तक बसेल. एक्स्ट्रॅक्ट करतो कविता. कविता हे छोट्या शब्दामध्ये व्यक्त होण्याचं उत्तम साधन आहे. मला असं वाटतं दादांना सुद्धा कविता फार आवडायच्या. म्हटलं आता यांचं कर्ज कसं कमी करायचं, तर प्रत्येक ठिकाणी कर्ज कमी करायची एक पद्धत असते. जसं आपण अध्यात्मात सांगतो का पितृ ऋणातून मुक्ती कशी मिळते, प्रत्येकाचं ऋण असतं आपलं समाजामध्ये. तसं माझ्यावर जे ऋण होतं ते फेडण्याचा एक मला मार्ग सापडला, तो म्हणजे कविता करणे. मी काय मोठा कवी नाही, पण एक कविता सुचली, कारण सध्या आपण ह्या गोष्टीवर बोलत आहोत. समाजातल्या गरिबीची वस्तुस्थिती यांचा कधीच लागत नाही मेळ. शेती कशीही करा तुम्ही, मात्र उत्पन्नाचा आणि खर्चाचा कधीच बसत नाही ताळमेळ. शहरांमधल्या इमारतींनी गगनाची उंची गाठली, इथे मात्र सर्वसामान्य माणूस रोज पाताळात जात आहे. भ्रष्टाचारांना पैसे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे आणि श्रीमंतांना खाल्लेले कसं पचवायचं यासाठी ते चिंताक्रांत आहे. काबाड कष्ट करणारा शेतकरी आणि रक्ताचं पाणी करणारा मजूर यांना मात्र दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. महाग होत चालल्या सर्वच वस्तू, इथे मात्र मरण स्वस्त झाले. आई वडिलांच्या आणि परिवारासाठी भीक मागणारे रोज भेटतात आणि श्रीमंत बापाची मुलं मात्र व्यसनाधीनतेत मस्त आहे. न्याय कोणाकडे मागायचा असा इथे प्रश्न आहे, कारण न्यायदेवता सुद्धा पैशाच्या ओझ्याने दबत आहे. देवाकडे न्याय असतात असं म्हणतात, मात्र जो नोटा देईल त्याच्यापुढे देव सुद्धा वाकत असतो. इथं व्यावसायिक संपले, व्यावसायिक संपले इथं, मात्र धर्म तेजीत आला. वैराग्याच्या गोष्टी करता करता धर्मच आता धंदा बनून राहिला. पाप कर्मात बुडालेले बाबा बुवा महाराज येथे वेश्येच्या स्पर्शाने पवित्र झाले. भोळे भाबडे आणि सामान्य जन मात्र जप तप आणि पारायण करता करता मेले. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. गरज आली आहे यांना इथेच मातीत गाडण्याची, तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांना परत एकदा उठवण्याची, परत एकदा उठवण्याची. पुनश्च एकदा धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी.